रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. लाडक्या बहिणीच्या आशीर्वादाने संग्राम देशमुख जिंकणारच आहेत, असा विश्वास ग्रीन पॉवर शुगरच्या चेअरमन अपर्णाताई देशमुख यांनी व्यक्त केलाय. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम देशमुख यांच्या प्रचारासाठी अमरापूर, येवलेवाडी, हनुमंतवडीये, तुपेवाडी, कोतीज, भिकवडी, खेराडे VITA या गावांमध्ये विविध ठिकाणी बैठका घेतल्या. यावेळी अपर्णाताई बोलत होत्या. अपर्णाताई पुढे म्हणालेत की भारतीय जनता पार्टी महायुती सरकारने लाडकी बहीण योजना आणून महिलांना मोठा दिलासा दिलाय. यापूर्वी दर महिन्याला 1500 रुपये मिळत होते, आता 2100 रुपये मिळणार आहेत. मुलींना मोफत शिक्षण देण्यात येत आहे. महिलांच्या विकासाच्या अनेक योजना महायुती सरकारने सुरू केलेत. या योजना बंद पाडण्याचा घाट काँग्रेसने घातला होता. अशा सर्वसामान्य माणसाच्या हिताआड येणाऱ्या काँग्रेसवाल्यांना आता घरात बसवण्याची वेळ आली. आम्ही आता सगळीकडे फिरून आलो आहोत. जाईल तिथं लाडक्या बहिणी संग्राम देशमुख यांचं कौतुक करतात. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादानेच संग्राम देशमुख मोठ्या फरकाने जिंकणारच आहेत, असा विश्वास अपर्णाताई देशमुख यांनी व्यक्त केलाय. Bureau report, 7 Star News.